Hi friends, welcome back to my channel. तर आपण चाललो आहे पिझ्झा खायला.
से हाय.
बघा, आम्ही आलो आहे आता पिझ्झा खायला डॉमिनोजमध्ये.
कुठे आला तू? बुमबुम आला. काय खायला आला? पिझ्झा. ओके.
दुपारचे कामावरून जस्ट लेटलो होतो, तर आमचा पिझ्झा खायचा प्लॅन बनला आणि मग आम्ही डायरेक्ट डॉमिनोजमध्ये आलो आणि इथूनच मग आमचा प्लॅन पुन्हा बनला की चला डीमार्टला जाऊ. मग आम्ही पिझ्झा वगैरे खाऊन डीमार्टला जाणार होतो. हे बघा, यांचं डिस्कस सुरू होतं इथे की कुठला पिझ्झा घ्यायचा म्हणून. बघा.
हाय गाईज, आम्ही आलो आहे पिझ्झा खायला. पिझ्झा खायला. हा, पिझ्झा पिझ्झा कसा खायचा असते? फुका मारायचा पहिले.
आणि पिझ्झाही हिलाच खायचा होता, दोन दिवसापासून हीच मागे लागली होती.
करू.
आणि बघा कशी ओरडते कधी. मग आमचा आला पिझ्झा आणि स्नो बघा कशी बघत आहे की काय टाकत आहे, काय होत आहे, अशी बघत आहे बघा शांतपणे. इथे आमचा पिझ्झा वगैरे खाऊन झाला आणि आ- आता आम्ही निघत आहोत इथून डीमार्टसाठी. आता बघा, हे पिझ्झा तर खाऊन झाला, आता हिला गुपचूप खायची क्रेविंग झाली, बघा तुम्हीच.
काय पाहिजे तुला आता? आता गुपचूप पाहिजे तुला? काय पाहिजे? गुपचूप.
मग आम्ही पोहोचलो डीमार्टला. बॅग वगैरे सील करून आम्ही झालो एंटर. आणि शॉपिंगमध्ये एवढं गुंग होतो की आम्हाला काही शूट करायला वेळच मिळाला नाही. मग आमचे सगळे शॉपिंग झाल्यानंतर आम्ही इथे बसलो होतो.
मगाशी काय ठरवलं होतं आपण? काय ठरवलं होतं? हस हस हस, मम्मी व्हिडिओ काढतो. हस हस हस, हसाच आधी, आधी हसायचं आहे, आधी हस.
आणि व्ही नाईनची बॉटल लीक होती म्हणून स्नोचे पप्पा इथे चेंज करायला गेले तेव्हाच्या तेव्हाच. शॉपिंगही इतकी झाली की बिलही तसंच आलं. सामान वगैरे पॅक करून आम्ही आमच्या गाडीची वाट बघत होतो आणि इथे आम्ही निघालो घरी जायसाठी. आणि आमच्या स्नो मॅडमची इच्छा होती गुपचूप खायची, तर गुपचूप कसं विसरू शकतो, म्हणून आम्ही इथे घेतले गुपचूप.
गुपचूप खाते का? का खाते? इकडे बघून म्हण, काय पाहिजे? इकडे बघ का. ओके.
स्नो.
तुम्ही नाही आले.
स्नो स्नो.
स्नो, काय खेळताय तू? वर बघ. से हाय स्नो. स्नोआ, ए दीदी, से हाय. मग आम्ही आलो घरी, तरी या मॅडमला काही थकवा आलाच नाही एवढं फिरून. शेवटी तरी आम्ही हिला आणलं बाहेर फिरायला. तर हिची आणि हिच्या पप्पांच्या अशा मस्त इथे सुरू होत्या बाहेर.
आता ऐकायला आला का तुला?
काय? खाटू म्हण, खाटू. जय खाटू म्हण, जय खाटू.
जय खाटू.
नाही, तिकडे ना जागोचो ना का जागोचो. तू जय खाटू, जय खाटू. खाटू.
स्नोचे पप्पा राहिले की स्नोला खूप मज्जा आणि खूप छान वाटते. तर चला, यांच्या मस्त इथे अशाच सुरू आहे. Bye bye.